कायद्यापुढे कुणीही मोठं नाही, मग अगदी लोकप्रतिनिधी सुद्धा, हे आज एका निकालानं अधोरेखित झालं. हा निकाल यायला 22 वर्ष जावी लागली हेही विसरून चालणार नाही. काँग्रेसचे नेते आमदार sunil kedar यांना जिल्हा बँक घोटाळा प्रकरणामध्ये 5 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे आणि यानंतर त्यांची आमदारकी वाचणार की जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. बघूयात याविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
काँग्रेस आमदार sunil kedar यांना मोठा धक्का बसलाय. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणात 5 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. शिवाय 10 लाखांचा दंड ठोठावण्यात आलाय. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 2002 मध्ये 150 कोटींहून अधिक रुपयांचा घोटाळा उघडकीस आला होता. आता 21 वर्षानंतर या प्रकरणाचा निकाल लागलाय. 1999 मध्ये sunil kedar नागपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष होते. 2001 ते 2002 मध्ये नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत सरकारी रोखे घोटाळा झाला. मुंबई, कोलकाता, अहमदाबादमधील कंपन्यांकडून सरकारी रोख्यांची खरेदी करण्यात आली. खरेदी केलेल्या रोख्यांची किंमत 125 कोटी असल्याची माहिती आहे. रोखे खरेदी करणाऱ्या या खाजगी कंपन्या दिवाळखोरीत गेल्या. कंपन्यांनी सरकारी रोखे दिले नाहीत. बँकेचा परतावाही दिला नाही. परिणामी बँकेत ठेवलेले शेतकऱ्यांचे पैसे बुडाले. केदार यांच्यासह 6 जण या प्रकरणात दोषी आहेत.
या निकालामध्ये मेहरबान न्यायालयाने आरोपी नंबर 1 sunil kedar, आरोपी नंबर 2 अशोक चौधरी, आरोपी नंबर 4 केतन सेठ, आरोपी नंबर 7 अमोल वर्मा, आरोपी नंबर 8 सुबोध भंडारी आणि आरोपी नंबर 10 नंदकिशोर त्रिवेदी या सर्व आरोपींना IPC section 406, 409, 468, 471 आणि 120 ब <clears throat> या कलमाखाली दोषी धरलेला आहे.
या निर्णयामुळे आता sunil kedar यांना अटक होण्याची शक्यता असून त्यांची आमदारकीही धोक्यात आली आहे. कारण 2 वर्षापेक्षा अधिक शिक्षा झाल्यास आमदारकी रद्द होते. केदार यांना 2 वर्षांहून अधिक शिक्षा झाल्यामुळे त्यांची आमदारकी रद्द होऊ शकते. sunil kedar हे नागपूर जिल्ह्यातल्या सावनेर विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार झालेत. पहिल्यांदा 1995 मध्ये sunil kedar यांनी अपक्ष निवडणूक लढवली. पहिल्यांदा 1995 मध्ये sunil kedar यांनी अपक्ष निवडणूक लढवत रणजित देशमुख यांचा पराभव केला. sunil kedar यांनी महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री म्हणूनही काम पाहिलं. sunil kedar यांना 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाल्यानं त्यांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं. वरिष्ठ न्यायालयाने शिक्षेला स्थगिती दिल्यास सदस्यत्व परत मिळू शकतं.
देशात लोकप्रतिनिधी कायदा 1951 लागू झाल्यापासून अनेक खासदार आणि आमदारांचं सदस्यत्व गमावलं आहे. पण sunil kedar यांच्या रूपानं महाराष्ट्रातलं हे पहिलंच प्रकरण ठरण्याची शक्यता आहे. चारा घोटाळ्यानंतर लालू प्रसाद यादव यांनी संसदेचं सदस्यत्व गमावलं. 2013मध्ये काँग्रेसचे राज्यसभा खासदार राशीद मसूद यांना MBBS जागा घोटाळ्यात सदस्यत्व गमवावं लागलं. 2019मध्ये हरिमरपूरचे भाजप आमदार अशोक कुमार सिंह चंदेल यांना जन्मठेप झाली, सदस्यत्व गमवावं लागलं. 2019मध्ये उन्नावमधील अल्पवयीन मुलीवर सामूहिक बलात्कार प्रकरणात भांगरमाऊचे आमदार कुलदीप सिंह सेंगर यांना जन्मठेपेची शिक्षा झाली आणि त्यांचं सदस्यत्व रद्द झालं. द्वेषपूर्ण भाषण प्रकरणी सपाचे आझम खान यांना ऑक्टोबर 2022मध्ये 3 वर्षाची शिक्षा झाली, त्यामुळे त्यांचंही सदस्यत्व रद्द झालं. त्यामुळे आता sunil kedar यांची आमदारकी रद्द होणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. sunil kedar यांना शिक्षा झाल्यानं हा काँग्रेससाठी मोठा धक्का मानला जातोय, कारण येत्या काळात लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका आहेत. दरम्यान केदार यांना शिक्षा झाल्यानं कायद्यापुढं कोणीही मोठं नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. जितेंद्र शिंगार्डेसह सूरज बोरावके, pudhari news.